कष्टकरी जनतेच्या एकजुटीचा, कष्टकरी जनतेच्या एकजुटीचा, पूरग्रस्त संघर्ष समितीचा, पूरग्रस्त संघर्ष समितीचा.
घटप्रभा खोऱ्यातील सगळ्यात नद्या गाळमुक्त, घटप्रभा खोऱ्यातील सगळ्यात नद्या गाळमुक्त, घटप्रभा खोऱ्यातील सगळ्यात नद्या गाळमुक्त, पूरग्रस्त संघर्ष समितीचा.
गाळमुक्त, हिरण्यकेशी गाळमुक्त.
आम्ही मला वाटतं 20 दिवसापूर्वी प्रांत साहेबांना पत्र दिलेलं आहे आणि प्रांतांच्याकडे आपण तशी मागणी केलेली आहे की 2019 असेल, 21 असेल आणि 24 असेल, त्या 3 वर्षामध्ये सातत्यपूर्वक ज्या ज्या परिस्थित्या घडत गेलेल्या आहेत त्या परिस्थितींचा जर अभ्यास केला तर दरवेळी नक्की आपल्या आता दारात तुमच्या कोणतरी तलाठी आले असतील, त्याच्यानंतर ग्रामसेवक आले असतील, कृषी सहाय्यक आला असेल आणि कोणतरी आला असेल आणि त्यांनी आपले पंचनामे करून घेऊन जातात. आणि त्यावेळी जसं माझ्या अगोदरच्या लोकांनी सांगितलं तसं त्यांनी तुम्हाला एकरी 4000 रुपये भात असेल, सोयाबीन असेल, गडहिंग्लज तालुक्यातलं भात आणि सोयाबीनचा प्रश्न येऊ शकतो, ऊसाचा असेल तर तुम्हाला 8000 रुपये देणार. या सगळ्या गोष्टींचा जर गांभीर्यानं विचार केला तर 4 आणि 8,000 रुपये तुमचं आमचं पोट भरणार आहे असं म्हणायची गरज नाही आहे. माझं तहसीलदार, प्रांत आणि या सगळ्या अधिकाऱ्यांना एवढंच मत असेल की वरनं GR येतोय, खाली GR आला की तुम्ही त्या GR ची अंमलबजावणी करायसाठी तलाट्याला सांगताय, त्या सगळ्यांना सांगताय आणि तो साहेब काय म्हणतोय की नक्की म्हटलं जातंय, साहेब तुमच्या शेतात पाणी कुठंपर्यंत आलतं, ते पाणी किती दिवस तुंबलेलं होतं, साहेब ते पाणी किती दिवस तुंबले बघायचा अधिकार आम्हाला आहे काय तुम्हाला आहे? तुम्ही आज कुठं उभारून बघणार, बांधावर उभारून बघणार आणि सांगणार याचा ऊस बाद झालेला नाही, बांधावर उभारून बघणार आणि याच्या पिकाचं किती टक्के नुकसान झालंय, साहेब द्यायला किती आणि नुकसान याची जर परिस्थिती जर विचारात घेतला, आज मला वाटतंय गडहिंग्लज तालुक्यातल्या बऱ्यापैकी गावातली कृषी सहाय्यक आणि हे गेले त्यावेळी त्यांनी सांगितलं ज्याच्या शेतात 24 तास पाणी राहिलंय, 48 तास पाणी राहिलंय आणि ज्याच्या ऊसाचा शेंडा बुडलाय त्यालाच आम्ही नक्की नुकसान भरपाई देणार. आमचं मत असं असेल की 2019, 2021 आणि 2024 जिथं जिथं पाणी गेले तिथं तिथं त्याला म्हणावं लागेल की डोळ्यानं बघावं म्हणजे त्या रेषेपर्यंतच्या सगळ्या लोकांना लाभ मिळाला पाहिजे.
ही आमची ठोस भूमिका असेल. कशा पद्धतीची प्रांत साहेब आणि तहसीलदार साहेबांना आमची नक्की कळकळीची विनंती आहे की साहेब, झालेल्या नुकसानीची भरपाई तरी देताना जरा हात उदार ठेवा, मन उदार ठेवा, तरच आमच्या लोकांचं कल्याण होणार आहे. गाळाच्या बाबतीतला जर विचारात घेतला की सातत्यपूर्वक की नक्की आम्ही तुम्हाला सांगण्याचं काम केलंय. गडहिंग्लज पासून 3.5 ते 4 किलोमीटरचा गेल्या वर्षी एक नक्की शासनाने GR केला आणि 4 किलोमीटरची मंजुरी दिली म्हणून सांगितलेली आहे. ती मंजुरी कुठनं दिली? गिजवण्याच्या बंधाऱ्यातनं गडहिंग्लजच्या याच्यापर्यंत दिली. पण काय शासनानं खोच मारून ठेवली या पाटबंधाऱ्याच्या अधिकाऱ्यांनी त्याचं व्हेरिफिकेशन करावं आणि महसूल विभागानं त्याच्यावर महसुली खर्च लादावा, म्हणजे ना कुणाचाच पायपूस कुणाला नाही. आज नक्की लोक सांगतात आपल्याला की जो माणूस ज्याचं वय 80 आहे तो नक्की सांगतोय की माझ्या नदीची खोली 35 फूट होती, 40 फूट होती, ती आज खोली किती फुटावर आली? तर ती खोली 10-15 फुटावर आली. हिटणीमध्ये नदीच बघायची असेल तर हिटणीच्या देवळाजवळ चला आणि नदी बघून या चला, या नदीची खोली 10 फूट सुद्धा उरलेली नाही. साहेब, तर 31 मार्च पर्यंत तुम्ही जर आमच्या गाळाची तरतूद नाही केला, आम्ही लावलेलं रोप पायान मातीत गाडलंय. 31 मार्चला जर तुम्ही नाही केला तर तुमच्या मुडक्यावर पाय देऊन तुम्हाला रातीत गाडून नदीचा गाळ करावा लागेल.
एक गोष्ट प्रदर्शनात जाणवते की पाऊस आला आणि पूर आला की काही दिवस फक्त सगळ्यांचं लक्ष असतं. तो पूर निघून गेला की फक्त जे पूरग्रस्त शेतकरी असतील आणि बाधित असतील यांचे प्रश्न बाजूला पडायला लागले. 2019ला पूर आला, 21ला आला, पुन्हा 24ला आला. पण आता पुराची तीव्रता, पाऊस कमी पडतो पण पूर यायला लागला, याच्या पाठीमागची मगाशी स्वागत जसं सांगितलं काही शास्त्रीय कारण बघणं गरजेचं आहे. इथं अभ्यासाचा वेळ नसला तरी सुद्धा सांगतो की जे बर्गे बांधले जात आहेत, भराव जे आहे त्या भरावांच्या पाठीमागे जे पाणी अडतंय त्याच्यामुळे फार मोठ्या प्रमाणात पूर येतोय. कालच्या आमच्या पदयात्रेमध्ये एक गोष्ट जाणवली की सुरुवातीच्या टप्प्यामध्ये जेवढे शेतकऱ्यांचे पंचनामे झाले होते त्याच्यामध्ये जी काही नुकसान भरपाई सांगितलेली होती त्यापेक्षा ऊसाची भाताच्या शेतीचं नुकसान आता हळूहळू होत चाललंय. सुरळीमध्ये पाणी गेल्यानंतर ऊस नंतर खराब होतो, तो पंचनाम्यामध्ये धरला जातोय. आणि म्हणून घटप्रभा खोऱ्याचं ज्या पद्धतीनं वडनेरे समितीनं पंचनामा खोऱ्याचा अभ्यास सुरू केलाय, या खोऱ्यातल्या सगळ्या नद्या म्हणजे घटप्रभा असू दे, ताम्रपर्णी असू दे, हिरण्यकेशी असू दे, चित्रे असू दे, या सगळ्या खोऱ्यांचा शास्त्रीय अभ्यास करून पुराला कायमस्वरूपी काहीतरी करण्यासाठी प्रयत्न झाला.
तुमच्या सर्वांच्या पुढे आदेश आहे, पहिला यांच्या खुर्च्या उचलूया, त्याशिवाय ही वळवळ आणि त्यांची चळवळ, त्यांची वळवळ आणि आपली चळवळ हे त्यांना दिसणार नाही.
मुळात आपण गेले कित्येक वर्ष गाळ काढा गाळ काढा हा विषय घेतो. माझे सर्व पूरग्रस्त शेतकऱ्यांना, इथल्या असलेल्या सर्व पदाधिकाऱ्यांना एक विनंती आहे, येणाऱ्या 31 तारखेनंतर आपण नदीमध्ये गाळ काढण्यासाठी उतरायचं आहे. आज मी जाहीर करतो, मार्चच्या एंडला आपण सगळेजण, आज साहेबांना पण सांगतो की 31 नंतर आम्ही गाळ काढायला नदीत आहे, हे आज या ठिकाणी आपण जाहीर.
वर्षाला या ठिकाणी महापूर येतो आणि महापुरामुळे प्रचंड अशा पद्धतीचं त्या ठिकाणी नुकसान होत आहे. याच्यावरती एकदा कायमस्वरूपी उपाययोजनेच्या संबंधी आज या ठिकाणी या मोर्चामध्ये सहभागी झाले सर्व नेतेगण, त्याचबरोबर सर्व शेतकरी बांधव आणि या ठिकाणी खास करून चिपळूणमध्ये महाराष्ट्रामध्ये या महापुरामुळं ज्या ठिकाणी प्रायोगिक तत्वावरती पहिल्यांदा वशिष्ठी नदीवरती रेती काढली गेली, वाळू काढलं गेलं, तिथं कशा पद्धतीनं झालं आणि काय झालं या संबंधीच संपूर्ण थोडंफार माहिती करण्याकरता या ठिकाणी पाणी आणि नैसर्गिकच्या वेगवेगळ्या क्षेत्रामध्ये जलदूत म्हणून काम करणारे आमचे मित्र या ठिकाणी शानवाज शाह साहेब आणि त्यांचे दुसरे सहकारी महाडिक साहेब या ठिकाणी खास करून चिपळूण रत्नागिरीवरून या ठिकाणी आलेले आहेत. त्यांचं मी स्वागत करतो आणि त्यांचं तुम्हाला ऐकायचं आहे. 3-4 वर्षापूर्वी चिपळूणमध्ये फार मोठा हाहाकार झाला वशिष्ठी नदीच्या माध्यमातून त्या ठिकाणी कोयनेच्या तिसऱ्या आणि चौथ्या टप्प्यातलं पाणी आणि कमी वेळेमध्ये जास्त पाणी त्या ठिकाणी पाऊस पडल्यामुळं संपूर्ण चिपळूण शहर उद्ध्वस्त झालं आणि तिथं सलग 29 दिवस त्या ठिकाणी आंदोलन चालू होतं आणि त्या ठिकाणी तिथल्या सर्व जे आंदोलन करते होते त्यांनी मला विनंती केली. बरेचसे त्या ठिकाणी मी एनरॉन सारख्या कंपनीमध्ये काम केल्यामुळे माझे संबंध तिथे चांगले आहेत. तिथल्या चळवळीमधल्या कार्यकर्त्यांनी विनंती केली आणि राजू शेट्टी साहेबांना घेऊन या म्हटल्यानंतर राजू शेट्टी साहेबांना मी घेऊन त्या ठिकाणी गेलो. त्या आंदोलनाला आम्ही साथ दिली आणि त्याच्यानंतर मग प्रायोगिक तत्वावरती नाम फाउंडेशनच्या माध्यमातून असेल, शासनाच्या माध्यमातून असेल, त्या ठिकाणी रेती काढण्याच्या संबंधी ग्रीन ट्रायब्युनल कमिटी जी आहे ती ग्रीन लवादाच्या माध्यमातून परवानगी घेतली गेली. त्याचं नेमकं रिझल्ट काय आले या संबंधीच त्या ठिकाणी या ठिकाणी शाह साहेबांना बोलायचं आहे. योगायोगानं या तालुक्याचे सुपुत्र महाराष्ट्राचे त्या ठिकाणी आजच्या कमिटीचे संचालक आदरणीय आप्पासाहेब थोरात साहेब या ठिकाणी आमच्या तालुक्यातले सुपुत्र आहेत. त्यांना सुद्धा मी मंत्रालयामध्ये जाऊन भेटून हिरण्यकेशी घटप्रभा आणि तामरकोणीच्या खोऱ्यातल्या रेती काढण्याच्या संबंधी निवेदन आणि त्यांच्याशी सविस्तर चर्चा केली होती. प्रायोगिक तत्वावरती 3.5 किलोमीटरचं धरलं होतं, पण त्याला सुद्धा गती आलेली नाही आणि म्हणून हा फक्त एका दिवसातला विषय नाही आहे. याला खऱ्या अर्थानं मूर्त स्वरूप द्यायचं असेल तर हा लढा आपल्याला लावून धरावा लागेल. सकाळी सकाळपासला गिजवण्याच्या बंधाऱ्यापासला पार अरळगुडीच्या बाउंड्रीपर्यंत या श्यामराव साहेबांना प्रत्यक्षात कुठं कुठं काय काय कशा पद्धतीने पाणी येतं मी दाखवलं आणि अमर आणि माझा चर्चा झाल्याप्रमाणे त्यांना आम्ही या ठिकाणी पाचारण केलेलं आहे.
आश्वासन ते निघून जातात, पण पूरग्रस्त
शेतकरी जे बांधव आहेत त्यांना त्यांचा अन्याय जो होत आहे त्या अन्यायाला वाचा फोडण्यासाठी आज आपण सगळेच इथं उपस्थित आहोत. काही मागण्या गाळ काढणे असेल किंवा त्याचा शास्त्रीय अभ्यास झाला पाहिजे याच्याबद्दल मतं मांडलेले आहेत. त्याच पद्धतीने त्याचा शास्त्रीय अभ्यास करून कोणत्याही परिस्थितीमध्ये या शेतकऱ्यांना जो शेतकऱ्यांच्यावरती जो अन्याय होतो, नदी काठावरती राहणाऱ्या लोकांच्या शेतींचं जो नुकसान झालेलं आहे त्या सगळ्यांचाच पंचनामा व्यवस्थित झाला पाहिजे आणि या सर्व शेतकऱ्यांना न्याय मिळाला पाहिजे.
पूरग्रस्तांच्या एकजुटीचा, पूरग्रस्तांच्या एकजुटीचा.